राज्य सरकारच्या इयत्ता पहिलीपासून हिंदी विषय लागू करण्याच्या धोरणाचा विरोधकांकडून टोकाचा विरोध केला जात आहे. काहीही झालं तरी आम्ही हिंदी सक्ती लागू होऊ देणार नाही, असा पवित्रा विरोधकांनी घेतला आहे. यामध्ये मनसेचे नेते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचाही समावेश आहे. येत्या सहा जुलै रोजी मनसे पक्षातर्फे हिंदी विरोधी मोर्चा काढला जाणार आहे. या मोर्चात सर्वच पक्षांच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी सहभागी व्हावे, मागणी करण्यात आली आहे. त्यानंतर आता या मोर्चात कोण कोण सहभागी होणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिलेलं आहे. यावरच खासदार शरद पवार यांनी भाष्य केलंय. त्यांनी इयत्ता पहिलीपासून हिंदी विषय शिकवला जाण्याच्या धोरणाचा विरोध केला आहे. माझ्या मते प्राथमिक शिक्षणात हिंदीचं सक्ती नसायला हवी, असा सगळ्यांचा आग्रह आहे. इयत्ता पाचवीनंतर हिंदी शिकवायला काही हरकत नाही. लहान मुलांवर भाषेचा लोड किती द्यायचा याचा विचार करावा लागेल, असे मत शरद पवार यांनी व्यक्त केले. तसेच मातृभाषा मागे पडली तर ते योग्य नाही. सरकारने हट्ट सोडावा, मातृभाषा हीच महत्त्वाची असायला हवी. इयत्ता पाचवीनंतर काय शिकायचं हे कुटुंबातील लोक निर्णय घेतील, असंही मत शरद पवार यांनी व्यक्त केलं. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी हिंदीला कडाडून विरोध केला आहे. येत्या सहा जुलै रोजी राज ठाकरे यांच्या मनसे पक्षाने मुंबईत मोर्चाचे आयोजन केले आहे. गिरगाव चौपाटी ते आझाद मैदानापर्यंत हा मोर्चा असेल. यात अनेक कलाकारही असणार आहेत. दरम्यान यावरही शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिली. मी ठाकरे बंधूंचं स्टेटमेंट पाहिलं आहे. ते काहीही चुकीचं बोललेले नाहीत. कोणत्या स्टेजला हिंदी हवी आणि नको हे त्यांनी सांगितलं. मोर्चाबाबत मला अजून कोणी सांगितलेलं नाही. हिंदी सक्तीचा विषय कुणी एक पक्ष हाती घेऊ शकत नाही. आम्ही अन्य पक्षाशी बोलणार आहोत. आमचा विचार निगेटिव्ह नाही, अशी भूमिका शरद पवार यांनी मांडली आहे. त्यामुळे आता येत्या सहा जुलैच्या मोर्चाला शरद पवार उपस्थित राहणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.